ज्या वेळेस आमच्याकडे कापूस होता त्यावेळेस सहा हजार सहा हजारांनी कापूस विकला. आता खताचे भाव वाढले, आम्ही आता खत भरून का पाणी पडन का नाही त्याची काही गॅरंटी नाही. तिथं जवळजवळ लाखात ट्रॅक्टर मिळून राहिले आणि इथं दहा दहा लाख भरावं लागते. गेले गेले ना, किती घोटाळे झाले पहा ना. यायचे घोटाळे चांगले. एवढं जरांगे जरांगे पाटलांना कोटी करोडो रुपये लोकांचं आंदोलन काढलं. मुंबईला मी बी मुंबईला होतो, जसं जरांगे पाटील म्हणतील तसं करायला तयार आहे. मग जरांगे पाटील जे उमेदवार द्याला तो करूच. दुसरा मुद्दा सांगतो तुम्हाला, जरांगे पाटील जे म्हणतील तो कौल होणार आहे. मग कोणी अपक्ष राहू द्या, कसं राहू द्या, काही अडचण नाही. लोकांच्या मनामनात भावच नाही भेटून राहिला तर कोणीच आवाज उठले ना. आता तुम्ही बारा हजाराचं सोयाबीन चार हजार रुपये विकून राहिलं. अहो प्रॅक्टिकल आहे ना, आता प्रॅक्टिकल विकून राहिलं. बारा हजार रुपये कापूस विकला, अहो सहा हजार रुपये घेतला मागून, ते तर खाजू यायला लागली, वसके यायला लागलं. अहो कापसाच्या घरात गेलं ना तर माकडावर दिसत आहे माणूस, तुम्हाला सांगतो इतकी खाजू या इतकी खाजू यायचा आहे. अहो बेभाव विकावा लागला. ज्या वेळेस आमच्याकडे कापूस होता त्यावेळेस सहा हजार सहा हजारांनी कापूस विकला. ज्याच्या ज्याला गरज होती त्याने सहा हजार विकला, ज्याला गरज नव्हती त्याने ठेवला. आणि आता भाव मागून आठ हजार झाला. कोणाचा कोणाचा फायदा झाला? अहो शेतकऱ्याचा फायदा झालाच नाही ना. अहो ज्यानं ज्यानं शंभर शंभर पाच पाचशे क्विंटल कापूस ठेवला, साठून ठेवला घेऊन, त्याचा फायदा झाला. मग मला काय म्हणायचं, ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल निघन त्यावेळेस तुम्ही भाव द्या. शेतकरीचा माल घरात कुठ किती दिवस राहतो ते तुम्ही ठरवा आणि नंतर तुम्ही मार्केटचे भाव कमी करायचे का जादा करायचे ठरवा. ज्यावेळेस शेतकऱ्याजवळ आता सांगा, आता ना आता आता बातमी ताजी, खताचे भाव वाढणार आहे. म्हणजे आम्ही आता भरून ठेवा खतं, आता खताचे भाव वाढणार आहे, आम्ही आता खतं भरून ठेवा, पाणी पडन का नाही त्याची काही गॅरंटी नाही. तुम्हाला सांगतो आता आपल्या वावरात चला अख्खं नेट उडून गेलं, काय करायला पाहिजे? मोकार कर्ज आहे.
पण शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आहेत सरकार.
कशाच्या योजना आहे? मी आता ऑनलाईन करेल आहे. तुम्हाला सांगतो दोन वर्षापासून ट्रॅक्टरचं ऑनलाईन करतोय, मागून ते ट्रॅक्टरची पासिंग राहिली, ट्रॅक्टर घेतलंय शेतीसाठी तर पासिंग होय ना त्याची. आता अजून नंबर नाही. एक कुट्टी मशीनचं ऑनलाईन केलं, त्याच्या त्याचं सुद्धा अजून नाव नाही. आणि लाखो करोडो अर्ज आहे आणि त्याच्यात म्हणतात लकी ड्रॉ आल्यावर तुमचं नाव येईन, याचं नाव येईन. आमच्या आत्ता मामाने सांगितलं तसं मिळतच नाही. अहो तुम्ही पहा ना कर्नाटकच्या बाहेरची ते जवळच्या राज्यात ते ट्रॅक्टरला किती सबसिडी येतं आणि इथं पहा तिथं जवळजवळ लाखात ट्रॅक्टर मिळून राहिले आणि इथं दहा दहा लाख भरावं लागते आणि तेच कर्ज ज्यादा मोकार झालंय आमच्यावर. आणि कुठून करायचं, कसं करायचं सांगा तुम्ही. एक एकूण हे आसमानी संकट, एक एकूण सुलतानी संकट, त्याच्यात हे शेतकरी भराडा जाऊन राहिला, त्याच्याजवळ काहीच उरलं नाही आता.
आता समजा निवडणुका आल्या तर निवडणुकामध्ये सगळ्या राजकीय पक्षांकडून आश्वासनं दिली जातात, तर ते आश्वासनं निवडणूक झाल्यानंतर पूर्ण होतात का?
कुठं झाले, कोणा गेले, कोणा बोले आताच सांगितलंय दोन लाखाचं कर्ज माफ आहे, आताच लय बारा टीव्हीवर सांगितलंय, कुठे झालं? आणि ते लोक हे शासन सांगतंय कर्ज माफ होणार आहे आणि कर्ज माफ होण्याच्या आशानं शेतकरी जे आहे त्याजवळ ते भरत नाही.
आणि ते भरणं भरल्यामुळं काय होऊ राहिलं, अं, ते थकीत राहू राहिलं. आणि थकीत झालं की नंतर पुढच्या वर्षी हे सरकार येतं बदलून जातं आणि ते बँकेचे चालले घरी. आणि ह्यो काय म्हणतो शेतकरी म्हणतो अरे नाही राव शासनानं सांगितलं होतं माफ होणार आहे आणि ते काही माफ होत नाही. बरं झालं तर अशी दिशा बोले इतक्या दिवसाचं आणि तितक्या दिवसाचं. आणि आमची आमचा असा आशा आहे की झालं कर्ज माफ, दोन लाखाचं कर्ज माफ झालं आणि मग बँकेचे अधिकारी कसे घरी येऊन राहिले आणि कसे म्हणून राहिले, हा लगेच तुम्हाला सांगतो कोर्टात बोलवा, तडजोडी करा. हे कशासाठी? शेतकऱ्याची कर्ज शेतकऱ्यासाठी जे का अहो जे लोक करोडो रुपये घेऊन पळून गेले त्या ह्याच्याकडून घ्या आणि यायला द्या ना. हा गेले गेले ना, किती घोटाळे झाले पहा ना. यायचे घोटाळे चांगले, इथून घोटाळा गेला, हा रुमाल घातला तो रुमाल घातला, टामक्याच घातला, मग जमलं. आणि आम्ही कोणाचा रुमाल घालता? कर्ज माफ, मो कर्ज माफ असेल तर मी कोणता रुमाल घालतो बाबा, काय अडचण नाही, मी घालायला पाहिजे, पण मो कर्ज माफ झालं पाहिजे ना. ते होऊच नाही राहत. अहो साहेब तुम्हाला सांगतो डायरेक्ट आत्महत्या करायची वेळ आहे आमच्यावर, आत्महत्या.
मग शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी एखादं नेतृत्व असं पाहिजे.
दाबल्या जातो आवाज कोणाचा, कोण कोणता आवाज उठवता आवाज दाबल्या जातो. आम्हाला इथलचे तर एवढं जरांगे जरांगे पाटलांना कोटी करोडो रुपये लोकांचं आंदोलन काढलं. मुंबईला मी बी मुंबईला होतो, लोक मावत नव्हते, पाचशे किलोमीटरची रेंज होती, इतके लोक होते. अहो तरी त्याला सात महिने आठ महिने झाले, मग आपल्या सारख्याची काय गोष्ट आहे, आम्ही तर सामान्य शेतकरी आहे. म्हणून आम्हाला एक असं चांगलं नेतृत्व भेटलं जरांगे पाटील. म्हणलं बाबा जरांगे पाटलाच्या मागे का होत नाही राह, जसं जरांगे पाटील म्हणतील तसं करायला तयार आहे. मग जरांगे पाटला जे उमेदवार द्याला तो करूच. आता पोराच्या शिक्षणाचा याचा त्याचा मी तुम्हाला पाहिलं नाही सांगितलं की बाई एक लाख ऐंशी हजार रुपये त्या ट्युशनची फी आहे, नऊ हजार रुपये त्या याची फी याची फी आहे हॉस्टेलची त्याची, मग एक लाख रुपये ते आणि एक ऐंशी ते, म्हणजे किती पैसे जाऊन आले आमचे, मग कुठून आणायचे पैसे?
तुमच्या मतदारसंघात
नाही आता आमचं जे विभागणी होणार आहे एकंदरीत पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो विकासावर होणार आहे. दुसरा मुद्दा सांगतो तुम्हाला, जरांगे पाटील जे म्हणतील तो कौल होणार आहे. मग कोणी अपक्ष राहू द्या कसं राहू द्या, काही अडचण नाही. लोकांच्या मनामनात हृदयात अंतकरणात असं नाही की लोकांच्या याच्यात हृदयात भिडलेलं आहे आपल्याला काय करायचंय काय. मी जर दबावापोटी बोलत नाही, आमक्या बोलत नाही, टामक्या बोलत नाही, सगळ्याला माहिती आहे काय करायचं, सांगायची गरज नाही. असं तुम्ही किती जणांना विचारलं, मी बोलणारच नाही, मला जे बोलायचं ते बोलणार आहे, पण मला जे करायचं ते करणार आहे. कारण मग पोट दुखून राहिलं ना, मग कुठं दुखून राहिलं मला माहिती आहे, बरोबर आहे का नाही? आज जरांगे पाटलं मराले राव त्याला किती दिशाभूल झाली, तुम्ही चांगलं पाहून आले, इतकी दिशाभूल झाली, सहा महिन्यात होतो, तीन महिन्यात होतो, कोणताच दिल नाही तो माणूस, मान उलटी पडली राव. मी सुद्धा चार दिवस उप पाच दिवस उपोषण आमरण उपोषण केलं, आमचा एक सोबती हो डायरेक्ट तुम्हाला सांगतो पाच दिवस उपोषण झाल्यावर त्याला जर भात खायला द्याला आणि दूध दिलं प्यायला, भडाभड वाकला, ॲम्ब्युलन्स मध्ये दवाखान्यात न्यावं लागलं जाण्याला. मग किती तकलीफ आहे त्या माणसानं अठरा अठरा दिवस, मग कळ लागतीस ना हो, पोटात कळ उठतीस ना. आज महिला पुरी पहा तुम्ही किती आमच्याकडं.
प्रश्न हा हा आहे की मतांचं ध्रुवीकरण कशा पद्धतीनं राजकीय पक्षाचे उमेदवार.
नाही, ह्याच ह्याच पद्धतीने होणार आहे. सत्ता कोणाची असो, केंद्रात कोण कोणाची असो, त्याच्याबद्दल काही हे नाही. पण तुम्हाला सांगतो, आता एका कार्यकर्त्याने सांगितलं होतं बाबा का बा ही सत्ता होती तर हा उमेदवार पडला, आता तो उमेदवार पडणार, ही सत्ता होती तर हा उमेदवार पडणार, तसं काही नाही. लोक जनता ठरवणार आहे म्हणजे आहे. जनता सुशिक्षित आहे, जनतेला आता चांगलं कळायला लागलंय. सोशल मीडिया चांगला व्हायरल झालाय आणि तुमच्या सारख्यानाही सुद्धा, कारण मीडिया हा देशाचा चौथा आधारस्तंभ आहे. तुम्ही सुद्धा म-, आज माझं असं मत आहे की तुम्ही सुद्धा खऱ्याच बातम्या दिल्या पाहिजे, खरंच काम झालं पाहिजे आणि खऱ्या लोकांचा आवाज उठवला गेला पाहिजे आणि तरच ह्या देशाचा विकास होईल. मागच्या वेळेस सुद्धा मीडियानं सगळ्या जगात झालंय की मीडियामुळं सरकार आलंय आणि ह्या वेळेस सुद्धा मीडिया जर ठरवलं तर सरकार कोणतंही बदलू शकतं, असं माझं वैयक्तिक. मी तर सार साधा कार्यकर्ता आहे, मग मला काय माहिती मीडियाचं, बरोबर आहे का नाही? पण ज्यावेळेस आता सोशल मीडिया तर आम्ही पाहतो, यूट्यूब आम्ही पाहतो, व्हॉट्सअप आम्ही पाहतो आणि त्यातून काय घ्यायचं काय नाही आता ठरव सगळ्यांना कळायला लागले, त्याच्यामुळं काहीच अडचण नाही. आणि ह्याच पद्धतीनं ही ह्या भागात हे राजकारण होणार आहे आणि जनता ठरवणार आहे कोणाला निवडून द्यायचं.